महाराज की खर तर बंजारा समाज बांधवांचं आंदोलन चालू असताना माईकवाल्या तुझे दोन्ही दो, तिन्ही डबडे नीट ठेवायचे <laughs> बंजारा समाजाच्या एसटीच्या मागणीसाठी प्रथमता आंदोलन चालू असताना मी शिवसेनेचा या राज्याचा आणि ने, देशाचा नेता म्हणून मी शर्थ पाठिंबा देत आहे हैदराबाद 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 गॅजेट लागू करा तुमच्या बापाची इस्टेट नाही आमच्या हक्काचा खर तर आजच्या मित्र नाम पवार आणि संदीप राठोडनं फोन केला कादा तुम्ही जिथं असाल तिथून आंदोलनात तुम्हाला सहभागी व्हायचंय तुम्ही या सांगताना एक चूक केली त्यांनी सांगितलं बंजारा समाजाचं आंदोलन आहे पण मी सांगतो हे आंदोलन आपले सगळ्यांचं आहे पण लक्षात ठेवा आमदार साहेब तुम्ही सांगितलं आणि आपले कुठे गेले कुठली गोळी खाली होती आम्हाला सांगा जरा तुम्ही खूप चांगली केली आमदार साहेब एक सांगितलं की तुम्ही एसटीत नाही मला आज चार दिवस झाला अनेक राज्यातल्या एसटी समाजाच्या नेत्यांचा फोन येतात आणि त्यांनी सांगितलं की अरे पंजारा समाज आपल्यात घुसतोय पण तुम्ही तोंडाने सांगितलं आज हेतूनही सांगतोय राजा बापाची घरची इष्ट नाही काय करू राजा भाऊ तुम्हाला ऐकायला वेळ आहे का आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप मोठी क्रांती केली जरा ऐका ही तरुण पिढीत पेटल्याशिवाय सरकार झुकणार नाही सरकार गेंड्याच्या कात्रीचा उलादा आहे सरकार Baik, selanjutnya saya bisa, bisa, अमेरिकेत शिक्षण घेतात त्यांची लेकर डॉक्टर होतात त्यांची कलेक्टर होतात आणि आपल्याला काय ऊस तोडायचे का अरे आम्ही जर ऊस तोडत तोडत आमची जर डोके भडकली ती कोयतात तुमच्या पायला हनु तुमच्या पाय <laughs> मला वाटलं आमदार सर तुम्ही पेटवता येईल काय पण तुम्ही खूप लहान आणि त्यांना सांगितले डोक्यावरून हात फिरवून फिरून पप्पी घेऊन त्यांची करून <laughs> या माध्यमातून खर मी खूप काय बोलायचो तर आमचे मित्र <laughs> राठोड साहेबांनी पहिलं सांगली दादा जरा सावकाश पण <laughs> मी तिकडून पाठीमा द्यायला येत असताना मी बघितलं मित्र असलेल्या सगळ्या पोलीस यंत्रणा आम्ही कपचिबाई करणाऱ्या सगळ्या महसूद अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय लक्षात ठेवा मोर्चा त्यांनी पहिलं आणली ती तिकडं आणि ती पहिलं नागराज सगळ्या सरकारला ना पण या आपल्या जर चुलीत चुलीत पाणी वाचत असेल तर त्याचा समोर खूप चांगलं बोलला अध्यक्ष संदेश भाऊ तुम्ही खूप भारी बोलला मी ऐकत होतो त्यावेळेस मला अभिमान वाटला की तुमची भाषा जर मला सगळी या सरकारचा आपल्याला विरोधकाचा घरातली भांड्या आणि तसरा फेरुणाच्या तसा या विरोधक सरकारला जाता जाता परत एक मी सांगतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब but the